आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Jat नगरपालिकेकडील काही लेबर कॉन्ट्रॅक्टर सफाई कामगारांचा वेतनमध्ये घोटाळा संदर्भात सांगली जिल्हा अधिकारी यांना शिवराज्य सफाई कर्मचारी सांगली जिल्हा यांच्या वतीने तक्रारी निवेदन देण्यात आले.
जत नगरपालिकेमध्ये काही कॉन्ट्रॅक्टर यांनी तेथील सफाई कामगारांना फक्त राबवून घेऊन किमान वेतन कायदा नियम 1948च्या नियमानुसार त्यांना वेतन देत नाही अशी आमच्याकडे संघटनेकडे तक्रार आली होती. त्यास अनुसरून आम्ही माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन दिले असता माननीय जिल्हाधिकारी साहेब हे तात्काळ निर्णय घेऊन जत नगरपालिका CO यांना नोटीस काढण्याचे आश्वासन आम्हाला या संघटनेला दिलेलं आहे. आज माझ्यासोबत ज्या महिला आहेत या महिलांच्याकडून काही गोष्टी अशा निर्माण व्हायला लागल्यात की त्यांना वट 5,000 6,000 असा पगार दिला जातो आहे. किमान वेतन कायद्याच्या नियमाचं उल्लंघन झालेलं आहे. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन पण दिलेलं आहे. जर 20 तारखेपर्यंत जर हा निर्णय न लागला तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही उपोषणाला बसणार म्हणून असंही निवेदन दिलेलं आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आश्वासन दिलेलं आहे की उद्यापर्यंत शिवना नोटीस बजावतो म्हणून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. याबद्दल शिवराज्य सफाई कामगार संघटना यांच्या वतीनं मी जिल्हाधिकाऱ्यांचं पण स्वागत करतो आणि या संघटनेला आलेल्या यशला यशस्वी पार पडलो आम्ही, हे आम्हाला अभिमान आहे.
मिळालेल्या माहितीनुसार जत नगरपरिषद जतमध्ये 1 शिवगणेश फॅसिलिटी सर्व्हिसेस, 2 आदर्श फॅसिलिटी मॅनेजमेंट सर्व्हिसेस, 3 जावळे लेबर सप्लायर्स या 3 सफाई कामगार लेबर कॉन्ट्रॅक्टर यांनी लेबर कॉन्ट्रॅक्ट घेतलेले आहेत व सदर कर्मचा यांना किमान वेतनप्रमाणे वेतन दिले जात नाही व त्यांची पगारातून पीएफची रक्कम कपात करून घेत आहेत. परंतु सदर कर्मचा यांची पीएफ विभागाकडे पीएफ अकाउंट उघडलेले नाही असे कळते. तरी सदर लेबर कॉन्ट्रॅक्टर यांना याबाबतीत कर्मचा यांनी जाब विचारले असता तुम्हाला कामावरून कमी करण्यात येईल अशी धमकी देत आहेत. तरी सदरच्या ठेकेदारांना सफाई कामगारांना किमान वेतनाप्रमाणे वेतन मिळावे व मागील किमान वेतनाचा फरक देण्यात यावा. त्याशिवाय सदर कर्मचा यांचे पीएफ खाते उघडून त्यामध्ये त्यांची सदर कपात करण्याबाबत आदेश व्हावा असे निवेदन शिवराज सफाई कर्मचारी सेना यांच्या वतीने सांगली जिल्हा अधिकारी यांना देण्यात आले आहे.